नमस्कार आपण पाहत आहात रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निर्भीड निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्वाच्या घडामोडी बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर रहिमतपूर निवडणूक शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र अजितदादा गटाला मोठा पाठिंबा रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला एकत्रित पाठिंबा जाहीर केला या महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेत सुनील माने यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत रहिमतपूरच्या विकासासाठी आम्ही सर्वजण एकत्र येत आहोत असे सांगितले यावेळी बोलताना ते म्हणाले हा देश एका जातीधर्माचा नाही संविधान हेच आमचे मार्गदर्शक आहे आमचे हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वांना समान न्याय देणारे हिंदुत्व आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास आणि अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ विभाग दोन्ही एकत्र आल्यास रहिमतपूरचा मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे रहिमतपूर राजकारणातील मोठी घडामोड संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपले मत कमेंटमध्ये नोंदवा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो रहिमतपूर नगरपालिकेचे पंचवार्षिक निवडणूक दोन डिसेंबरला होती या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महिन्यामध्ये खूप अत्यंत झाले राजकारणामध्ये रविषिक भूमिका मांडली काँग्रेसने भूमिका मांडली आमचे कुणाचं ही मनभेद नाहीत वैचारिक मतभेद असू शकतात राजकारणामध्ये शेवटी विचार हे जीवनपणात लक्षण आहे आणि विचारावर राजकारण आधारित असत हे काही हुकुमशाही नाही त्यामुळे विचारानं आम्ही सर्वजण एकत्र आलो निश्चित थोडस बोलणी चालणी करा उशीर झाला परंतु त्या ठिकाणी सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आमच्या सगळ्यांचं की रहमतपूर शहर हे देशामध्ये राज्यामध्ये एक नंबर झालं पाहिजे चार वर्ष प्रशासक आहे प्रशासकाच्या काळामध्ये गावाची अवस्था खूप अडचणीत झाली ज्या गावाला देशामध्ये विज्ञान भवनामध्ये दोनदा पुरस्कार मिळाला स्वच्छ शहरचा शहराचा त्यामध्ये सर्व नागरिकांचं योगदान होतं नगराध्यक्ष त्यांचे सर्व सहकार्याने प्रयत्न निश्चित आमच्या सगळ्यांचा एक प्रयत्न असेल की सगळ्यांनी सबके तक सबका विकास એટલે એકા વિશિષ્ટ માનસાતા વિકાસ કરને તે દૃષ્ટિએ અમે એકત્રળ નહી ઉત્યાસ કેવા રાજકારણમાં અમેળા કોનાલા કાય અપેક્ષા આયતમાન અમે એકત્રળ નહી ત્યાં ठिकाणी રહેમતપુર ચા વિકાસાચા સંકલ્પ તો પ્રતિકાચા દૃષ્ટિને શૂટી પ્રતિકાની દૃષ્ટિ હશે તમને कसा विकास असला पाहिजे त्या ठिकाणी आता काटाने सांगितलं की एक मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही आलो आता इथं ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम करतोय मी जिल्हाधीश म्हणून काम करतो ह्या महिन्यामध्ये मी राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये गेलो काका एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून काँग्रेस असेल किंवा सर्व जाती धर्माचे माणसं एक रहमतपूरला एक वेगळी ओळख आहे आपण जर बघितलं रहमतपूर मध्ये या जिल्ह्यामध्ये काही शहर आहेत त्या शहरांची एक ओळख वेगळी आहे म्हणजे साहित्य असेल क्रीडा असेल शिक्षण असेल वैचारिक असेल एक वेगळी परंपरा आहे या ठिकाणी पन्नास वर्षाचा मी माझं एकावन्न वर्ष वर्ष आहे परंतु कधीही हा जातीचा हा धर्माचा हा भेदभाव केला नाही <coughs> हा देश एकट्या जातीचा कुठलाही नाही सर्व जाती धर्माच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशाची प्रगती झाली जे जे देश धर्मावर निर्माण झाले जर आपण देशाचा जगाचा इतिहास बघितला तर त्या ठिकाणी त्या देशाची अवस्था काय आणि भारत हा एकमेव जगातला देश आहे की जो संविधानाच्या माध्यमातून चालला आहे संविधान आपण घेऊन त्या ठिकाणी काम करतोय निश्चित त्या ठिकाणी आमच्या सर्वांचं उद्दिष्ट आहे सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न करता आमचं हिंदुत्व आहे किंवा काकांचं हिंदुत्व आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हिंदुत्व आहे समोरचं हिंदुत्व आहे ते मनुविचाराचं हिंदुत्व आहे त्यामुळे कुठल्या विचाराचं हिंदुत्व पुढे न्यायचं नक्की त्यांनी निश्चित केलेला आहे दोन के ते प्रत्येकाला माझाही धर्माचा प्रेम आहे मी हिंदू आहे मी रोज सकाळी अध्यात्म त्याच सादर करत सादरीकरण कुठं करत नाही जे करायचे ते आपल्या घरामध्ये असलं पाहिजे या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन आम्ही निश्चित रहिमतपूरच्या विकासामध्ये कटिबद्ध आहोत आजकालच्या दोघांच्या मध्ये काँग्रेस आणि शिंदे गटाचे त्यामुळं आजीदादा या राज्याचे अर्थमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब विकास मंत्री आहेत अर्थ खात विकास खात एकत्र आलं काय होऊ शकतं तुम्हाला अनुभव आहे म्हणजे दोन्ही राज्यामध्ये दोन्ही महत्वाचे खाती अर्थ आणि नगर विकास या माध्यमातन त्या ठिकाणी विकास करण्याची भूमिका असेल आमचं कुणाहीच आम्हाला द्वेष नाही पर्यटन शंभूराजे देसाई पालकमंत्री आहेत मकरंदाबा त्या ठिकाणी मदत पुनर्वसन मंत्री आहेत अनेक खात्याच्या माध्यमातून विकासाला फार काय लागत नाही आणि कसा विकास करत असताना कुठल्या पद्धतीने विकास करू शकतो प्रस्ताव कसे द्यायचे असतात त्याचा पाठपुरावा कसा करायचा असतो निश्चित या रहिमतपूरमध्ये मध्ये येणाऱ्या आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे की या देशातलं राज्यातलं सर्वात चांगलं शहर रहमतपूर कसं होईल त्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील निश्चित आपण या ठिकाणी आज सगळ्यांनी जे काँग्रेसला हलकल याचं काही कारण नाही किती महत्वाचे आहेत नाही म्हणला तर त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काँग्रेस विचारधारेचे दहावीस टक्के पाच दहा टक्के मतदान आहेत आणि जे विचारधारे मतदान आहेत ते विचारधारेचे मतदार से एकत्र करून रहिमतपूर नगरपालिका दिशा देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहे आम्हाला नक्की खात्री आहे रहमतपूरच्या इलेक्शन मध्ये सर्व सहकार्य आम्ही निश्चित परफॉर्मन्स चांगला करू त्या ठिकाणी जे जे काय रहमतपूर साठी करता येईल ते करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस राहील धन्यवाद काय विचारायचं सगळे विचाराव खरंतर दोन हजार पंचवीसच्या रेहमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला निमंत्रित करून आमच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्या सांगणं आपल्याला गरजेचं असल्यामुळं आम्ही आज वेळ काढून आवर्जून आपल्या स सर्वांसमोर पत्रकार परिषदेत काही गोष्टी जाहीर करणार आहोत गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये अनेक घडामोडी या रहमतपूर शहरामध्ये घडत गेल्या वास्तविक रहमतपूर शहरामध्ये असणारे राजकीय कुणीही आमचे शत्रू वैयक्तिक ना सुनील मान्यांचे आहेत ना माझे समाजाच्या विकासासाठी रेहमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव प्रयत्न करणारे आणि रात्रंदिवस जगडणारे आमचे सुनीलमाने भाई असतील मी असेल आम्ही काम करत आहोत अशा पद्धतीने काम करत असताना मग गेल्या अर्धा दिवसामध्ये मला जरा थोडंसं माझी भूमिका स्पष्ट करणं गरजेचं असल्यामुळं गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला मी सांगित होते की माझी भूमिका योग्य वेळी मी स्पष्ट करेन आणि ती वेळ आज आलेली आहे जाणीवपूर्वक मी आपल्याला एक नमूद करू इच्छितो मंत्री महोदय सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभराज देसाई साहेबांना मी दोन तीन दिवस पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो की साहेब आपण महायुतीमध्ये जरी असलो तरी सर्वात मोठा असणारा पक्ष भारतीय जनता पक्ष आपल्याला थोडस दाबण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगानं आपण मग राष्ट्रवादीमध्ये असणारे आमचे सुनील भैयाम आणि अजितदादाचा गट आणि शिवसेना शिंदे गट आपण जर भविष्यात नगरपालिकेमध्ये एकत्र युती केली तर चालेल का त्यांनी यश म्हणल्यानंतर मग आम्ही सर्वांनी बसून आमच्या भूमिका जाहीर करण्याचं आपल्यासमोर ठरवलेलं आहे निश्चितपणानं येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या रेहमतपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कारण की या रेहमतपूर शहरामध्ये भाई असतील मी असेल आमच्या दोघांच्याही मागं दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत सुनीलबाई यांच्या मागं दादा आहेत माझ्या माग माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आहेत तसंच सातारा जिल्ह्याचे मंत्री आमदार मकरंद नामदार मकरंदी पाटील आहेत माझ्या मागं शंभुराज देसाई पालकमंत्री आहेत त्याच्यामुळं ह्या घडामोडीमध्ये आमच्या तुमच्यासाठी आमच्या ज्या संकल्पना आहेत जो विकास आहे उर्वरित राहिलेला विकास पूर्ण करण्याच्या कर दृष्टिकोनातून आम्हाला कुठेही ताकद कमी पडणार नाही याची खात्री झाल्यानंतर आपल्यासमोर या गोष्टी स्पष्ट करण्यासाठी आज आपल्यासमोर बोलतोय